नमस्कार, आज आपण कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर शेतकऱ्यांनी कांद्यासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली, काय बदल झालाय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल शांताराम सालके, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका पारनेर.
ठीक आहे, तर तुमचा आता हा कांद्याचा प्लॉट आहे, किती एकर कांदा आहे आपला?
तर हा 3 एकरचा कांदा आहे.
म्हणजे आता हा एक पहिला पट्टा जो आहे तो पहिला 1 एकरचा आहे.
हा, पहिला 1 एकर आहे.
बाकी
नंतर दोन टप्प्यात 1 एकर मध्ये.
ठीक आहे, तर आपण तिन्ही एकरसाठी कांद्याचा टेक्नॉलॉजी वापरली का?
हा, तिन्ही एकरसाठी कांद्याची टेक्नॉलॉजी वापरली.
ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा जमिनीत काय बदल झाला बरं?
जमिनीत भुसभुशीतपणा वाढला, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त जास्त वाढली.
आज जर पाहिलं बरं का? हो का?
हा.
आज जर पाहिलं आपण
आणि 3 महिन्यात साईज तयार झाली.
जमीन भुसभुशीत झाली, बरोबर?
हा.
आता कांदा किती दिवसात झालाय बरं?
आता हा 3 महिन्याचा झाला 13 तारखेला.
म्हणजे आता हा पाणी शेवटचं दिलेलं आहे आणि पाणी बंद केलेलं आहे ना?
म्हणजे 13 मार्च. हा, 3 महिन्याचा आता 13 तारखेला.
त्याची तुम्ही गोलाई बघू शकता, गोलाई चांगली, कलर चांगला आलेला आहे.
कलर हा, अजून माना भरपूर आहे.
माना पण जाड जाड आहे. ठीक आहे, माना जाड जाड आहे. आणि मुळ्यांचं प्रमाण कसं काय?
मुळ्यांचं प्रमाण अतिशय चांगलं आहे.
मुळ्या जास्त हे जाड जाड पांढरं शुभ्र जाड मुळ्या आणि जास्त संख्या आहे.
आणि विशेष म्हणजे याला खत कमी टाकले.
याला खताचं प्रमाण खूप कमी आहे ना?
हा, खताचं प्रमाण 8 1च्या 2 गुणी आणि MOP ची 1 गुण आणि युरियाची 1 गुण.
म्हणजे कमी खतामध्ये सुद्धा चांगला तुम्हाला कांदा आलेला आहे.
कमी खतात चांगला, हा.
तुम्ही हे टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
आजूबाजूचे शेतकरी असतात त्यांना काय सल्ला द्यायला पाहिजे, हे वापरायला पाहिजे का?
कमी खर्चात जर कांदा काढायचा, जास्त कांदा काढायचा असेल तर केरन टेक्नॉलॉजी वापर केला पाहिजे.
बरोबर, कारण की साईज चांगली होती, माना जाड आणि क्वालिटी चांगली.
हा.
आता आता जर टेम्परेचर पाहिलं तर किती 36-37 टेम्परेचर आहे.
क्वालिटी टेम्परेचर.
त्या टेम्परेचर मध्ये सुद्धा कांदा चांगला आहे. ठीक आहे, आपला जो बाकीचा कांदा आहे नंतरचा उशीर तो कसं काय?
नंतर तर चांगला आहे.
नंतरचा पण चांगला आहे ना?
चांगला आहे, हा.
ठीक आहे, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.